हॅलो मैत्रिणींनो, कशा आहात? मी मेघा तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर श्रावण चालू झालाय, आता रक्षाबंधन येईल, गणपती, नवरात्र, दसरा, दिवाळी सगळे सण चालू होतील. तर यावेळेला आपण आपल्या घराची काळजी घेतो, आपलं घर किती छान दिसेल, साफसफाई किंवा काय आपण पदार्थ बनवू शकतो सणासुदीला, या सगळ्याचंच आपण आता सध्या सर्च करत असू. पण ह्या सगळ्यामध्ये एक गोष्ट मात्र आपली राहते, ती म्हणजे स्वतःची काळजी घेणं. सण म्हटलं की पार्लरला जायचं, फेशियल करायचं, या सगळ्या गोष्टी तर आपण करतच असतो. विशेष मी या सगळ्या गोष्टी करत नाहीत. मला आठवतही नाही की लास्ट पार्लरमध्ये जाऊन मी फेशियल कधी केलं होतं. तर काय आहे ना, जितक्या गोष्टी तुम्ही नॅचरली यूज कराल ना तितकी तुमची स्किन अगदी लाईफ लॉंग चांगली राहते. मी काय करते तेच तुमच्यासोबत मी आज शेअर करणार आहे. मार्केटमध्ये खूप साऱ्या प्रकारचे फेस वॉशेस येतात. ऑइली स्किनलाच वेगळं, कॉम्बिनेशनला वेगळं, ड्रायला वेगळं. कधी त्या आपल्याला सूट होतात, कधी त्या सूट होत नाहीत. तर ह्या सगळ्यावरती ना एक उत्तम उपाय म्हणजे मी सरळ घरगुती उटणं बनवते, की जे माझी स्किन ऑइली आहे, माझ्या मुलीची कॉम्बिनेशन आहे, माझ्या आईची स्किन ड्राय आहे, आम्ही तिघींनी हे उटणं वापरून बघितलंय. तुमच्यासोबत शेअर करायच्या आधी हे मी गेल्या 2 वर्षापासून वापरते. मध्ये 6-7 महिने कंटाळा आला होता करायचा म्हणून सोडून दिलं होतं, वेळही मिळत नव्हता. पण म्हटलं चांगल्या ज्या गोष्टी आहेत त्या सवयी आपण कशाला सोडायच्या, त्यामुळे मी आज परत ते उटणं बनवलं, तर ते मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे उटणं जे आहे ना, हे नॉर्मल स्किन, कॉम्बिनेशन स्किन, काय म्हणतात त्याला, ऑइली स्किन आणि ड्राय स्किन या सगळ्याला चालतं. त्याच्यात काय काय मिक्स करायचं ना, म्हणजे उटणं तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये काय टाकणार उटणं लावायला, तर त्याच्यावर डिपेंड करतं की कॉम्बिनेशन स्किनला काय टाकायचं, ऑइली स्किनला काय टाकायचं, ड्राय स्किनला काय टाकायचं आणि नॉर्मल स्किनला काय टाकायचं. तर हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन की उटणं वापरायचं कसं, ऑइली स्किनसाठी त्याच्यामध्ये काय टाकायचं, हे सगळं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेन. आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक खास वस्तू तुम्हाला दाखवणार आहे. खूप दिवसापासून माझ्या मनात होतं ती गोष्ट आणण्याचं, कारण आता गणपती येत आहेत, नवरात्री येते, त्यामुळे ती गोष्ट मला हवीच होती. तर ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे की कसं काय आहे ती वस्तू. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तर चला उटणं बनवूया आता. उटणं बनवण्यासाठी सगळ्यात आधी मी मसूरची डाळ आणि तांदूळ हे समप्रमाणात घेतले आणि ते व्यवस्थित धुवून घेतले. एक 5-6 पाण्याने धुवून घ्यायचं, कारण त्याच्यावरती असलेली पावडर गेली पाहिजे, कारण आपल्याला चेहऱ्याला लावायचं आहे म्हणून थोडी विशेष काळजी घ्यायची. आणि ते पंख्याच्या हव्याखाली, पंख्याच्या हवेखाली मी ते वाळवून घेतलेले आहेत आणि चांगले कडकडीत झालेले आहेत वाळवून. त्यानंतर मी मिक्सरमधनं फिरवून घेतलेत ते. मिक्सरमधनं एकदम बारीक करायचं आहे. मी व्हिडिओत फक्त एकदाच तुम्हाला दाखवलं, पण व्यवस्थित फाईन पावडर होईपर्यंत तुम्ही व्यवस्थित 2-3 वेळा मिक्सरमधनं फिरवून घ्या. आणि मिक्सरमधनं बारीक झाल्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला हे रोज लावायचं आहे उटणं. जर तुम्ही चाळून नाही घेतलं ना तर जे स्क्रबिंग पार्टिकल्स असतात ना ते चेहऱ्यावर रोज रोज लावून चेहरा डॅमेज होईल. त्यामुळे ते चांगले 3-4 वेळा दळून घ्या आणि व्यवस्थित चाळून घ्या. जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही घरघंटीवरनं पण करून दळून घेऊ शकता, पण मी काही एवढं असं नव्हतं केलेलं, एक थोडं केलं होतं, त्यामुळे मी मिक्सरलाच वाटून घेतलं. आणि आता आपल्या ह्याच्यामध्ये ना प्रमाण मी तुम्हाला सांगते. आता हे जे डाळ आणि तांदळाचं पीठ आहे हे मी 6 मोठे चमचे घेतलेलं आहे. तुम्ही प्रत्येक गोष्टीचं मी प्रमाण तर तुम्हाला ह्याबरोबर देतेच आहे, पण त्याबरोबर तुम्ही व्यवस्थित समप्रमाणात घेतलं किंवा 60-40 रेशोने घेतलं तरी चालेल. मी डाळ आणि तांदळाचं 6 चमचे पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये मी 6 चमचे मुलतानी माती घातलेली आहे. आणि त्याच्याबरोबर इथे मी तुम्हाला दाखवायला विसरले, मी सेम 4 चमचे चणा डाळीचं पीठ घातलेलं आहे, कारण माझ्याकडे घरचं होतं म्हणून मी घातलं. आता कस्तुरी हळद ह्याच्यामध्ये घालायची आहे. कस्तुरी हळदमध्ये अँटीबॅक्टेरियल, अँटी इन्फ्लमेटरी आणि अँटीऑक्सिडंट गुण असतात, त्यामुळे पिंपल, डाग हे कमी करण्यात मदत करते, तसंच त्वचेला तरुण पण बनवते. आता डाळ आणि तांदळामध्ये पण सेम गुण असतात, त्यामुळे चेहऱ्यातली काय म्हणतात अतिरिक्त तेल शोषून घेतं आणि पिंपल कमी होण्यात मदत होते. आता हे आहे संत्रासाल. संत्रासाल आपल्याला 3 चमचे घ्यायचे. 6 चमचे मी बेस घेतला आहे, त्याच्यामुळे उरलेले सगळे जिन्नस मी 3-3 चमचे घेणार आहे. वेखंड मी 1च चमचा घेतलेला आहे, कारण वेखंड जास्त नाही घालायचा. वेखंड थंड असतो, वेखंड, वाळा ह्या सगळे थंड गोष्टी आहेत, त्यामुळे चेहऱ्याला एक थंडावा मिळतो. त्याचबरोबर संत्रासालीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे त्वचा निरोगी राहते, त्वचा उजळण्यास मदत होते. आता दुसरं आहे नागरमोथा आणि सारिवा, हे 2-2 चमचे घालायचे. ह्या सगळ्याचं प्रमाण आहे ना, कदाचित सांगताना माझ्याकडनं काही मिस होत असेल तर हे सगळं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्यवस्थित देणार आहे, तर तुम्ही काळजी नका करू. कचोरा आणि नागरमोथा हे उटण्यामध्ये घालतातच घालतात, कारण ह्याचे इतके छान गुण आहेत ना, तुमच्या चेहऱ्यावरचं जो ऑइलीनेस असतो, स्टिकीनेस असतो, तो नागरमोथा आणि कचोऱ्याने कमी होतो.
सारिवा थंड असतो. सारिवाला अनंतमूळ पण म्हणतात. हे सारिवा तर पोटात पण घेतात ज्यांना डायबिटीस वगैरे आहे त्यांना, तर पण तुम्ही घेऊ नका, मी जस्ट तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर घालायचं आहे आपल्याला चंदन पावडर. हे तर सौंदर्य प्रसाधनाचं मेन साधन आहे आणि हे ओरिजिनल चंदन आहे. महाग मिळते थोडी, 100 रुपयाला 200 नाही, 200 रुपयाला 100 ग्रॅम असं, पण छान आहे, त्याचा रिझल्ट खूप मस्त आहे. त्यानंतर आपण प्रत्येक वेळेला आपल्याकडे कोरफड असतेच असं नाही, तर कोरफड पावडर पण मी टाकलेली आहे, पण 2 चमचे घातलेली आहे. रक्तचंदन आहे. रक्तचंदन तर आपले जे डाग असतात, पिगमेंटेशन असतं, चेहऱ्यावरती वांगचे डाग असतात, ते सुद्धा रक्तचंदनने जातात. असं म्हणतात रक्तचंदन जे साकाळलेलं रक्त असतं ते सोडण्यात मदत करते. आणि लास्टला मी टाकलेलं आहे गौरा कातली. गौरा कातली हे सुगंधाला एक उटणाला एक विशिष्ट प्रकारचा सुगंध देण्यास मदत करते, चेहऱ्याला थंडावा आणते आणि चेहरा उजळण्यास मदत करते. तर हे मी 3 चमचे घातलेले आहेत. आता हे असं सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि आपल्याला परत आता हे चाळून घ्यायचं आहे, कारण छोटे छोटे पार्टिकल्स राहतात, आपल्याला चेहऱ्याशी काहीच काय म्हणतात ना त्याला चान्स नाही घ्यायचा आहे. त्यामुळे मी हे चांगलं 2 वेळा चाळून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. आता बघा तुम्हाला वरती पार्टिकल्स दिसतील, कारण डाळीचं पीठ पण मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे, चणा डाळीचं, त्याचे पण पार्टिकल्स होते. आणि चणा डाळीचं पीठ मी घरी केलं होतं बेसन, त्याच्यामुळे मी ते डाळ भिजत नाही घातली, म्हणजे धुतली नाही. जर तुमच्याकडे नसेल तर डाळ धुवून घ्या तुम्ही, बाहेरचं बेसन नका वापरू. आणि आपल्याला अशा प्रकारे हे एअरटाईट कंटेनरमध्ये आपल्याला स्टोअर करून ठेवायचं आहे. तर माझं उटणं अगदी छान पद्धतीने रेडी झालेलं आहे आणि याचे खरंच खूप छान बेनिफिट्स तुम्हाला पाहायला मिळतील. तर तुम्ही केलं नसेल तर हे नक्की करून पहा. फक्त एअरटाईट कंटेनरमध्ये टाका आणि रोजच्या वापरासाठी छोट्या डब्यामध्ये काढून घ्या.
उटणं माझं झालेलं आहे बनवून. हे बघा, हे असं एअरटाईट कंटेनरमध्ये हे उटणं स्टोअर करायचं. ह्याच्यामध्ये खूप साऱ्या वस्तू तुम्ही पाहिल्याच आहेत मी काय काय टाकलंय. त्या सगळ्या इन्ग्रेडियंट्सची ना मी लिस्ट पण देईन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि प्रमाण पण देईन की किती चमचे टाकायचं वगैरे. तर आता मी तुम्हाला सांगते, ऑइली स्किन असेल तर हे 1 चमचा उटणं घ्यायचं, त्याच्यामध्ये ऑइली स्किन असेल तर तुम्ही गुलाब पाणी टाका, त्याच्यामध्ये दूध घालायचं नाही, गुलाब पाणी टाका आणि उटणं लावा. एक चेहऱ्याला लावून ठेवायचं 5 मिनटं, थोडंसं अर्धं सुकत आलं की नेहमीप्रमाणे आपण जसा फेस वॉशने चेहरा धुतो तसं धुवायचं. जर ड्राय स्किन असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही दुधाची मलाई टाका, की त्याच्यामुळे तुमचा चेहरा जो काय म्हणतात त्याला फेस वॉश लावल्यानंतर जो असा खेचल्यासारखा होतो तर तो होणार नाही, तर दुधाची मलाई टाका. कॉम्बिनेशन स्किन असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये कच्चं दूध टाका. आणि जर तुमची
नॉर्मल स्किन असेल तर तुम्ही काही टाकू शकता, गुलाब पाणी टाका, ॲलोवेरा जेल टाका किंवा अजून तुम्हाला मलाई टाकायची तर मलाई टाका, पण मलाई शक्यतो ड्राय स्किनच्याच लोकांनी टाका, ड्राय स्किनच्याच मुलींनी किंवा आपल्या मैत्रिणींनी टाका. नॉर्मल स्किन असेल तर मलाई नका टाकू, खूप ऑइली होतो आणि मग तो असा चेहरा धुतल्याचा फ्री फील पण येत नाही. तर हे उटणं मी रोज लावते, माझी मुलगी रोज लावते. आम्ही फेस वॉश आता बंदच केला आहे वापरायचा. अगदी सिटाफिलचा फेस वॉश पण माझ्या मुलीला सूट नाही झाला, त्याच्यामुळे तिने मागे लागून मला बोलली मम्मा बनवच उटणं, मला नाही सगळं काही सूट होत आहे. तर हे असं छान असं सुगंधी उटणं आपलं तयार झालेलं आहे. उटणं लावायला दिवाळीच कशाला पाहिजे, रोज छान दिसायला पाहिजे नाही का. तर तुम्ही सुद्धा हे उटणं नक्की ट्राय करा, खरंच तुम्हाला खूप आवडेल आणि खूप छान रिझल्ट येईल. सगळे डिटेल्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तर तो डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक वस्तू तुम्हाला मला दाखवायची आहे की जी खूप दिवसापासून मला हवी होती आणि मी ती घेतलेली आहे, तर ती वस्तू काय आहे हे तुम्हाला दाखवते. तर हा आहे akhand diva. आता हा मी तुम्हाला उघडून दाखवते. हा बघा, हा 4 नंबरचा akhand diva आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला जर तुपाचा दिवा लावायचा असेल तर ही अशी तार पण दिलेली आहे, तर तुम्ही या तारेच्या साहाय्याने तुपाचा दिवा लावू शकता. आणि ह्याला बघा, हा असा स्क्रू आहे, तर ती अशी वात वर खाली होते, म्हणजे आपल्याला गणपतीला किंवा नवरात्राला हा आपल्याला akhand diva वापरता येईल अशी. आणि ह्याच्यावरती गोलाकार काच आहे बोरोसिलची, तर तीही दाखवते. आधी तुम्ही दिवा बघून घ्या. हे बघा, हा असा मस्त असा दिवा आहे, याला अशी छान प्लेट आहे, इथे खाली स्टँड पण आहे बघा, म्हणजे तो अगदी खाली सरफेसला टच नाही होणार दिवा. मस्त अशी फुलांची नक्षी आहे, छान वाटतो हा दिवा. आता ह्याची काच हे बघा, ही अशी काच आहे. हा असा दिवा आणि त्याच्यावरती ही अशी काच लागणार. तर हा आहे akhand diva. आणि तुम्हाला ना मार्केटमध्ये मिळून जाईल कमी किमतीमध्ये, पण तुम्हाला याचा एक बेस्ट पार्ट सांगू का काय आहे. हा बघा, हा जो वॉशर आहे ना ब्लॅक कलरचा, हा आतून आणि बाहेरून दोन्ही साईडने आहे बघा.
हा बघा, आतून पण आहे आणि बाहेरनं पण आहे. ह्याच्यामुळे ना ही जी चावीची जी स्टेबिलिटी आहे ना या स्क्रूची, ही खूप छान आहे. मार्केटला स्वस्तामध्ये पण हा दिवा मिळतो, पण तो नाही याचा पत्रा चांगला आहे आणि नाही ही चावी एवढी स्टेबल आहे. तर एकंदर हा दिवा मी नारायणी पूजा आर्टच्या ज्योतिताईंकडनं घेतलेला आहे. आणि अजून मी तुम्हाला एक गोष्ट इथे सांगते, हा कोणताही पेड प्रमोशन नाही आहे. त्या ताईंकडे वस्तू छान आहेत म्हणून मी तुम्हाला त्यांचं रेकमेंड करते. हा दिवा मला एक 4 नंबरचा दिवा 1900 रुपयाला मिळालेला आहे. तर त्या ताईंचा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. माझ्या आधीच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही त्या ताईंचा नंबर तुम्हाला भेटून जाईल. तर त्यांच्याकडनं हा मी दिवा घेतला आहे आणि मी हे ऑनलाईन नाही घेतलेला आहे, मी त्यांच्याकडे जाऊन हा दिवा घेतला आहे, कारण त्या ताई माझ्या घराजवळच राहतात, त्यामुळे ऑनलाईन विशेष खरेदी मी करत नाही. तुम्हाला मी या आधीच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं. तर मी त्यांच्या घरी जाऊन हा दिवा मी स्वतः पाहिलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. कारण बऱ्याचदा काय होतं ना, ऑनलाईन म्हटलं की आपल्याला साशंकता येते मनामध्ये की चांगला असेल की नाही असेल, त्यामुळे मी ऑनलाईन शॉपिंग नाही करत. या ताई माझ्या जवळच राहतात, त्यामुळे मी त्यांच्या घरी जाऊन हा दिवा त्यांच्याकडनं मी घेतलेला आहे. तर तुम्हाला जर हा दिवा हवा असेल ना तर मी त्या ताईंचा नंबर देते. अतिशय उत्कृष्ट क्वालिटी असते त्यांच्याकडे वस्तूंची, त्यामुळे बाजारात स्वस्त आहे, इथे महाग आहे असं कंपॅरिझन करण्यापेक्षा ना वस्तू क्वालिटी किती चांगली आहे ना हे महत्त्वाचं आहे. कारण बाहेर हाच दिवा मी बाहेर 1500 रुपयाला पण पाहिला होता, म्हणजे खोटं नाही सांगणार तुम्हाला, 1500 रुपयामध्ये माझ्या घराजवळच्या दुकानात हा दिवा मिळतही होता. पण तो दिवा त्याचं क्वालिटी इतकी बकवास होती, त्याचा पत्रा खराब होता, त्या चावीला त्यांना वॉशर नव्हतं, ती चावी अशी अशी हलत होती. त्यामुळे काय 200-300 रुपये जास्त जाणार आहेत, पण वस्तू एक इन्व्हेस्टमेंट आहे ना, ही कायमस्वरूपी राहणार आहे आपल्याकडे. तर असं हे आजचा साधासा व्हिडिओ होता. akhand diva पण तुम्हाला दाखवला आणि उटणं पण कसं बनवतात दाखवलं. तर जर व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, उत्साही राहा, निरोगी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप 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 खुश राहा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.